मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. उच्चारिता वाचे खंडे जन्म, उच्चारिता वाचे खंडे जन्म. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. सुलभ दुर्लभ ब्रह्मादिका वंद्य, सुलभ दुर्लभ ब्रह्मादिका वंद्य, वेदादिक शुद्ध गाती जया, वेदादिक शुद्ध गाती जया. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. उच्चारिता वाचे खंडे जन्म, उच्चारिता वाचे खंडे जन्म. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे. सावता म्हणे सर्व सुखाचे आगर, सावता म्हणे सर्व सुखाचे आगर. रखमा देवी वर विटेवरी, रखमा देवी वर विटेवरी. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे. उच्चारिता वाचे खंडे जन्म, उच्चारिता वाचे खंडे जन्म. मंगल मंगल नाम विठोबाचे, मंगल मंगल नाम विठोबाचे, नाम विठोबाचे, नाम विठोबाचे.